नमस्कार, मी Dr. Amol Annadate. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला श्वास घेण्याची अशी एक पद्धत शिकवणार आहे ज्यामुळे तुमचा सगळा स्ट्रेस निघून जाईल. जर तुम्हाला थोडंसं एखाद्या कुठल्या सिच्युएशनमध्ये थोडंसं अँक्शियस वाटतंय किंवा कधी कधी होतं घाबरल्यासारखं वाटतं, एखादं भाषण द्यायचं असतं, विद्यार्थ्यांना परीक्षेला जायच्या आधी जेव्हा विद्यार्थी परीक्षेला बसतात आणि जे पेपर वाटायला सुरुवात होते आन्सर पेपर त्यावेळेला, आणि एरवी तुम्हाला स्ट्रेस नसतानाही जर तुम्ही रोज 5 मिनिटं फक्त अशा प्रकारे श्वास घेतला तर दिवसभर तुमच्या स्ट्रेस लेवल्स कमी राहतील किंवा एखादी स्ट्रेसफुल सिच्युएशन आले तर त्याच्यामध्ये तुम्ही शांत राहाल. दुसरं, ह्या श्वास घेण्याची मी जी पद्धत तुम्हाला शिकवणार आहे त्याचा सगळ्यात चांगला उपयोग होईल तुम्हाला झोपण्याच्या आधी. झोपण्याच्या आधी एक 5 मिनिटं तुम्ही जर अशा प्रकारे श्वास घेण्याची एक्सरसाइज केली आणि तुम्ही झोपलात तर तुम्हाला गाढ झोप लागेल, तुमच्या झोपेच्या क्वालिटीमध्ये खूप फरक पडेल, लवकर झोप लागेल. तर मी ती तुम्हाला कशा प्रकारे श्वास घ्यायचा ते तुम्हाला दाखवतो आणि त्याविषयी अजून डिटेलही सांगतो. बघा मी कशा प्रकारे, म्हणजे तुम्ही नीट समजून घ्या की एक हात तुम्ही तुमच्या पोटावर ठेवा, उजवा किंवा डावा. गरज वाटत असेल तर दुसरा हात छातीवर ठेवा किंवा नाही ठेवला तरी चालेल. बघा मी कसा श्वास घेतोय. जेव्हा मी श्वास आत घेईल तेव्हा माझं पोट हे बाहेर आलं पाहिजे, निघालं पाहिजे. आणि जेव्हा मी श्वास सोडेल, एक्झेलेशन करेल, तेव्हा माझं पोट हे आत गेलं पाहिजे. मी तुम्हाला तो श्वास घेऊन दाखवतो. बघा, माझा हात थोडा पुढे आलाय, मी श्वास घेतला आणि पोट बाहेर आलं, पोटावरचा हात पुढे आला. आता मी श्वास सोडतोय. आता मी श्वास सोडला, माझा हात खाली गेलाय, पोट आत गेलंय. परत एकदा श्वास घेताना पोट बाहेर, श्वास सोडताना पोट आत. त्याच्यामध्ये जितका डीप घेता येईल, स्ट्रेस देऊ नका, तुम्ही शांततेत घ्या, जितकी कॅपॅसिटी असेल तितकी घ्या, अगदी ताणून घेऊ नका, श्वास कुठेही रोखून धरू नका. श्वास घ्या, पोट बाहेर येईल, पोटावरचा हात बाहेर येईल. श्वास सोडा, पोट आत जाईल, पोटावरचा हात आत जाईल. अशा प्रकारे तुम्ही श्वास घ्या. 5 मिनिटाचा टायमर लावा आणि तुम्हाला इतकं तुम्हाला यांनी काम वाटेल, शांत वाटेल. तर नियमितपणे तुम्ही रात्री झोपताना करा, सकाळी उठल्यावर करा, ऑफिसमध्ये करा, उभ्याने करा, झोपून करा, कशाही प्रकारे करा. ही या श्वास घेण्याच्या पद्धतीला डायफ्रॅमॅटिक ब्रीदिंग असं म्हणतात. डायफ्रॅम म्हणजे आपला जो एक हा पडदा असतो आपल्या पोटामध्ये आणि छातीमध्ये. या श्वासाच्या पद्धतीमध्ये तुम्हाला मॅक्झिमम कॅपॅसिटी तुमची श्वास घेण्याची जी आहे ती वापरली जाते, ऑक्सिजनेशन उत्तम होतं आणि आपला जो स्ट्रेस हार्मोन असतो कॉर्टिझॉल तोही खाली येतो. या श्वास घेण्याच्या पद्धतीमध्ये मेंदूमध्ये अशा काही एक न्यूरोकेमिकल चेंजेस होतात, रासायनिक बदल होतात, ज्याच्यामुळे तुमचा स्ट्रेस कमी होतो. नक्की अशा प्रकारे श्वास घेऊन तुम्ही ही प्रॅक्टिस करा 5 मिनिटं आणि तुम्हाला कसा अनुभव आला, कसा वाटलं हे तुम्ही कमेंट बॉक्समध्ये लिहून नक्की कळवा. धन्यवाद.